घटक मराठी शब्दांचे इंग्रजी स्पेलिंग तयार करणे. भाग 10, एचा विविध उच्चार असलेले शब्द. नंबर 1, एचा मूळ उच्चार ॲ. जेव्हा दोन व्यंजनांच्या मध्ये ए हा स्वर असतो तेव्हा त्याचा उच्चार ॲ असा होतो. Bag, fat, jam, hat, gap, bank, sack या सर्व शब्दांमध्ये ए दोन व्यंजनांच्या मध्ये आला आहे पहा. नंबर 2, एचा उच्चार आ. ए या स्वरानंतर आर किंवा एस किंवा एल एफ ही व्यंजने आल्यास एचा उच्चार आ असा होतो. एक्झाम्पल, कार, फार्म, इथे ए नंतर आर आहे. ग्लास, पास्ट, इथे ए नंतर एस आहे. काफ, हाफ, इथे ए नंतर एल एफ एल एफ असे आहे, म्हणून तिथे एचा उच्चार आ असा होतो. मात्र ए नंतर डबल आर असेल तर एचा उच्चार ॲ असा होतो. उदाहरणार्थ पॅरट, कॅरट, इथे ए नंतर डबल आर आहे पहा. नंबर 3, एचा उच्चार ऑ. ए या स्वरानंतर डबल एल किंवा एल के ही व्यंजने आल्यास एचा उच्चार ऑ असा होतो. कॉल, बॉल, वॉल, इथे ए नंतर डबल एल आहे. टॉक, वॉक, इथे ए नंतर एल के आहे, त्यामुळे एचा उच्चार ऑ असा झालेला आहे. नंबर 4, एचा उच्चार ए. ए या अक्षरानंतर एक अक्षर सोडून जर ई किंवा वाय आल्यास तसेच शब्दाच्या शेवटी ए वाय आल्यास एचा उच्चार ए असा होतो. नेम, फेक, लेडी, मेनी, इथे ए या अक्षरानंतर एक व्यंजन आहे आणि नंतर ई किंवा वाय आहे. डे, ट्रे, से या तीनही शब्दांमध्ये शेवटी ए वाय आहे पहा, म्हणून इथे एचा उच्चार ए असा झालेला आहे. तसेच ए या अक्षरानंतर लगेचच आय आणि त्यापुढे व्यंजन असेल तरीही एचा उच्चार ए असा होतो. उदाहरणार्थ टेल, सेड, मेल, पेन, इकडे ए नंतर लगेचच आय आणि पुढे एक व्यंजन आलेलं आहे पहा. नंबर 5, एचा उच्चार अ.
शब्दांच्या शेवटी AR किंवा AL किंवा AN असे आल्यास एचा उच्चार अ असा होतो आणि शक्यतो हे शब्द थोडे मोठे असतात. लोकल, फायनल इथे शेवटी AL आहे. डिअर, फिअर इथे शब्दाच्या शेवटी AR, AR आहे. जर्मन, अर्बन इथे शब्दांच्या शेवटी AN आहे आणि म्हणून इथे एचा उच्चार अ असा झालेला आहे. तर असे विविध उच्चार असलेले शब्द वहीत लिहा. Thank you.